तिचा नवरा दारू पिऊन मारहाण करते, लेकरं हिसकाटून घेतले, पोरग दोन पोरी वाटायला आले आणि पोरग हिसकाटून घेतलं, काढून दिलं.
अच्छा. किती दिवसापासून मॅटर चालू आहे हा?
तिला 5-6 वेळेस असंच केलं, आता एक महिना झाला आली.
अच्छा.
नेहमीच असंच करते ती.
तुमचं जावई ड्रिंक वगैरे करतोय का?
हा करते की, ड्रिंक करते, आगाव नाद आहे बाहेरला.
अच्छा अच्छा.
पोरगी जरा काळी सावळी आहे ही, त्याला चांगल्या बाया पाहिजे.
मग लग्नाच्या आधी कळत नव्हतं का?
त्याच्या डोळ्यात माती पडली होती.
मग लग्नाच्या आधीच सांगायचं ना मग.
सासू म्हणते पोरी काळ्या व्हायलात, म्हणते दोन पोरी झाल्या तर.
हा हा.
साबण देत नाही, सोडा देत नाहीत.
अच्छा.
मारहाण करतात. नंदा सोडून दिलेल्या इथंच आहे एक ननंद.
अच्छा. तुमच्या मुलीला मुलं किती आहेत?
दोन मुलींनी एक मुलगा आहे.
अच्छा. मग नवऱ्याकडचे काय म्हणतात, नांदवायचं म्हणतात का नाही?
नांदवायचं म्हणतात पण मारहाण करतात, काहीच हातचं नाही तिच्या असं.
कशामुळे मारहाण करताय विचारायचं ना त्यांना.
बघा विचारलं, 2-4 बाऱ्या झालं त्याचं आणू सोडणं.
हा हा हा.
घरात साबण देत नाही, सोडा देत नाहीत.
अच्छा.
आणि डायरेक्ट म्हणते मारून टाकतो, जेल भोगतो म्हणते तुला.
असं कशामुळे नेमकं?
उगाच.
अच्छा. तुमची मुलगी आहे का तुमच्या बाजूला?
हाय की.
द्या बरं त्यांच्याकडे.
अश्विनी आहे का? अश्विनी युट्यूबवर रेकॉर्डिंग ते.
अच्छा अच्छा.
हा बोला आमच्या पोरीला.
हा हा.
हॅलो.
हॅलो. काय प्रॉब्लेम येत आहे तुम्हाला?
ते दारू पिऊन मारत, सासू सासऱ्याचं ऐकून, बहिणाचं ऐकून. एक फारकत घेतली आता काल परवा, ती आहे घरी, एक बिन लग्नाची आहे.
अच्छा.
हा, आणि लेकरं हिसकाटून घेतले, भांडणं करून मला काढून दिलं. माझे माय बाप आलते मला तिथं बघायसाठी.
हम्म हम्म.
त्याच्या संग काढून दिलं आणि एक बारकं 1.5 वर्षाचं पोरगं ठेवून घेतलं आणि दोन पोरी वाट लावून दिल्या माझ्या.
अच्छा, मग तुमचे मिस्टर काय म्हणताय, तुम्हाला नांदवायचं म्हणताय का नाही?
नांदवतो म्हणतात, नांदवतो म्हणतात, पण मला म्हणतात तू एक बार बघतो आणि 6 महिने जेल भोगतो म्हणून.
काय काय म्हणते?
मी दाखवतो म्हणतात मला, म्हणजे तुला मारून टाकतो आणि 6 महिने जेल भोगतो म्हणतात.
अच्छा.
हा, होऊन होऊन काय होणार आहे मला, जेलच होईल की म्हणतात.
कशामुळे, काय विषय नेमका?
ते असंच ऐकू ऐकू भांडणं करतात घरामध्ये, काय म्हणाय गेलं की मग कसं बोलतात.
मग तुमचे सासू सासरे काय बोलत नाही का त्यांना?
काहीच बोलत नाहीत, एक शब्द मारलं जवळ तरी ते धरत नाहीत.
अच्छा.
हो, बाहेर निघून जाते ते, जवळ जरी मारू लागले तर बाहेर निघून जाते, त्याला काहीच म्हणत नाही.
किती दिवसापासून मॅटर चालू आहे?
आमचं बघ 5-6 वर्षापासून सारखं चालतंय असं. लग्न झालं तसे असंच आहे, पण ते आज नाही उद्या सुधरते म्हणून हे गपचूप बसले.
हम्म हम्म हम्म.
हम्म. सालाला दीड सालाला आणून सोडतात इकडे, पुन्हा 2-3 महिन्याला येऊन नेतात, तर काहीच करत नाही, चांगलं राहतो म्हणजे तिकडे गेल्यावर पुन्हा तसंच करतात आणखी.
अच्छा, तुमचे मिस्टर काय काम करतात?
ते मिशन भागीरथामधून म्हणून आहे ते आंध्रामध्ये पाणी सोडायचं त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये आहेत का? सरकारी जॉब आहे का?
हो. नाही, प्रायव्हेटच आहे.
अच्छा. आणि तुमचे सासू सासरे?
ते शेतीच करतात.
अच्छा.
हो.
त्यांचं काम आहे ना मुलांना समजून सांगणं.
ते सांगत नाहीत ना, ते समोर जरी मारलं तर ते बघत नाही, ते निघून जातात बाहेर, पण ते धरत नाही ते.
अच्छा.
तूच बोलती म्हणतात मला लई, तूच बोलतीस, तू बोलतीस म्हणून मारते म्हणतात ते.
हा हा. नाव काय तुमच्या मिस्टरचं?
काय ब्रह्मा.
सरनेम?
दादाराव हाके आहे.
अच्छा, आणि तुमचं?
निकिता.
सरनेम?
हाके.
ठीक आहे. नंबर आहे का तुमच्या मिस्टरचा?
हो आहे.
ठीक आहे, मला नंबर मेसेज करा, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
ते पोलीस स्टेशनला गेलते मी पुन्हा त्याच्या इकडे आंध्रामध्ये ते लेकरू आणायसाठी, ते पोलीसवाल्यांनी द्या म्हणून सांगितले होते अगोदर.
हा हा, काय झालं?
पुन्हा त्या लोकांनी तेलुगू बोलून द्यायला काय म्हणले, आता आम्हाला समजत नाही तेलुगू मधून बोललेलं काही.
हम्म हम्म.
पुन्हा ते पोलीसवाले म्हणले तुम्हाला जे करायचं ते काय करा म्हणले, नवरा बायको इथून निघा म्हणले पोलीस स्टेशनच्या बाहेर.
अच्छा, म्हणजे त्यांच्या मनामध्ये आहे का नाही नांदवायचं तुम्हाला?
हा, नेतो म्हणतात ते, नेऊन म्हणजे त्याच्या मनाला काहीतरी करायचंय घरी नेऊन.
अच्छा.
हा, नेतो म्हणतात, आता न्यायला आलते मागे. मी म्हणलं मी येत नाही तुमच्या संग आता, नेतो म्हणून लागली, आलते न्यायसाठी.
मग तुम्हाला नांदायला जायचंय का नाही जायचं?
नाही आता काय भरोसा आहे बरं त्याचा, ते म्हणून दाखवतात मग आई बापाच्या देखत अंगावर मारायचं, त्याच्या माघारी मारतात, पुन्हा त्याला फोन करून बोलावून घेतात घरी.
मग कोर्टामध्ये लिहून घ्यायचं एकदा.
मग त्याच्यासाठी ते पोलीस स्टेशन मध्ये आता इकडं गेलते आईच्या तिकडे, तर ते म्हणले तिकडे धिंगाणा झालाय, तुम्ही तिकडे लिहून द्या जाऊन. मग तिकडे गेलो तर त्या पोलीसवाल्याला ना पैसे देऊन ते तेलुगूतून बोलून यायला दाबलं त्याला तिकडे.
नाही नाही, का आता हे असं नसतं की पोलीसवाले पैसे वगैरे घेऊन, असं काय नसतं.
नाही नाही, यायचं आहे ना ते ओळखी जास्त आता जरा त्या आमच्या गावामधली एक बाई आहे, तिचं उठणं बसणं आहे त्या पोलीसवाल्या संग.
हम्म हम्म हम्म.
ती आली होती तिथं माझ्या नवऱ्यासोबत.
अच्छा अच्छा.
हा, मग ते त्यानं काय बोलले का आम्हाला कळत नाही तेलुगू मधून बोललं, ते पोलीसवाले अगोदर चांगलं बोलले मला.
हम्म.
हा, पुन्हा म्हणू लागले जा नांदायला बाई. मी म्हणलं असं असं करतो काही नाही म्हणलं, मी कोणाच्या भरोश्यावर जाऊ म्हणलं, साहेब तुम्ही लिहून द्या म्हणलं, मी जाते म्हणलं आज.
हा, बरोबर आहे ना.
हा, मग आम्ही कसं लिहून देऊ म्हणले, तुला तुला जायचं असेल तर जा. मग माझ्या मिस्टरला सांगू लागले, म्हणले जे मनात नाही तिला ठेवायचं नाही म्हणले, आली ते जण तिकडेच राहू द्या की म्हणले, तिला सांगू लागले माझ्या देखत.
हम्म हम्म हम्म.
ते पोलीसवाले म्हणू लागले तसं.
अच्छा, मग पोलीस स्टेशन मधून काय तुम्हाला मदत नाही भेटली का?
काहीच नाही भेटले तिथं.
अच्छा, ठीक आहे. तुमच्या मिस्टरचा मला नंबर मेसेज करा, बोलतो मी त्यांना, सांगतो मी पण समजून, माझी पण जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
बरं ठीक आहे.
हो.
मग असं सांगतो ना मी नंबर, तुम्ही घ्या ना.
हां, सांगा नंबर.
9848.
नाव काय सांगितलं त्यांचं?
ब्रह्मा.
ब्रह्मा. आणि तुमचं निकिता.
हा.
ठीक आहे, चालतंय, बोलतो.
हा ठीक आहे.
हॅलो.
हॅलो.
ब्रह्मा हाके बोलताय का?
आपण कोण?
Vishal Bhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला की.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली तुमच्या वाईफची निकिता हाके.
हां हां.
हे काय विषय?
कुठं कुठं गेले का?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
बीड जिल्हा का?
हा, काय विषय?
अच्छा अच्छा. ते सांगितलं असेल ना तुम्हाला काय?
कोण मारहाण कोण करताय वाईफला?
काय म्हणले की?
ड्रिंक करणं, पिणं, मारहाण करणं. हम्म?
हे खोटं आहे साहेब सगळं.
अच्छा.
हां.
पोलीस स्टेशन पर्यंत गेलतात तुम्ही फार?
हा बी झालं नाही, त्यानेच गेलते.
अच्छा.
हां.
तुम्ही तुमच्या वाईफला धमकी पण दिली, तुला घेऊन येतो पण मी जेलमध्ये जातो तुला मारून.
घेऊन येतो न मारून म्हणा.
हा, तुम्ही असं बोललात का तुमच्या वाईफला?
नाही नाही साहेब.
मग कोण मारहाण करताय? तुम्हाला नांदवायची का नाही नांदवायची तुमची वाईफ?
मारहाण केलाच नाही, तुम्हाला सांगतो मी.
अच्छा. तुमचे आई वडील पण म्हणताय तिला तू काळी आहे, काळी आहे, तू मुलं पण काळे होते.
मी बी नाही नाही, मी एक ऐक,
हे चुकीचं आहे ना.
एक खोट
लग्नाच्या आधी तुम्हाला कळालं नाही का?
नाही नाही, मी सांगतो ऐका.
हा मग.
एवका जे असं जे असलं असलं समजा मी 6-7 साल ना दिलं असतं का मला सांगा साहेब.
अच्छा.
मी आणाय गेलतो एवका, मला सांगा तुम्ही, जेव्हा नवरा आणाय गेल्यानंतर बायको येईना, सासू मध्ये वाट लावना, मला सांगा तिला नांदायचं नाही म्हणून येईना म्हणतात का मला?
अहो त्या बोलताय नांदायची, तुम्ही असं एक काम करा.
एवका एवका मी सांगालो त्याच्या.
हॅलो सर, एक काम करा, मी त्यांना कोर्टात पाठवतो.
हा हा
हं?
हा हा.
कोर्टामध्ये त्यांना लिहून द्या, मी नांदवायला घेऊन जातो, माझ्याकडून काही त्रास होणार नाही.
नाही, मी सांगतो ऐका बाबा साहेब, मला मी सांगतो तुम्हाला ऐका.
हं. हा.
लेकराचे संघ,
अच्छा.
हा, लेकराचे संघ नेऊन मोडले तिनं.
हं, हं. हं.
हा, मोडून पोराला बालिक करून बाकीचे पैसे घेतले.
अच्छा.
हा, तर मग मी काय म्हणलो, मग मी बी सोबत होतो बरं का.
हां, हां.
हे ना स्वतः घरून घेऊन सांगा दुकानात जाजेपर्यंत हिनं मला सांगायला.
हं. अच्छा.
हा, मग नंतर मग मोडल्याच्या बाद विचारल्याच्या नंतर काय म्हणते, तुमच्या आईला विचारलं मी.
हा.
हा, मग आईला विचारल्यानंतर विषय मिटला ना. तर मी ठीक, हा, मग मी आलो घरी, मग आईला विचारलो, आई असं असं विचारलेत का तुला?
हा, बरोबर. हं,
आईनं काय म्हणली मला बेधडक नाही विचारायला.
अच्छा.
हा, मग तेच मी सोबत होतो, मला म्हणायचं मी कोणाला विचारलो नाही बा.
बरोबर आहे.
हा, मला मी कोणाला विचारलो नाही, असं असं आणला बा करू. मग तिथं काय मी म्हणत होतो का मला सांगा तुम्ही? आता माझ्या आईला सोबत घ्यायचं, मग आईला म्हणायचं डायरेक्ट.
नाही बरोबर.
आता माईले की जेव्हा जाते माझ्या आईला सोबत न्यायचं ना, आता इथंच होत्या ना.
हा हा हा.
हा, असं नाही असं करूच बा म्हणायचं, मला सांगा तुम्ही.
अच्छा.
हा हा, मग ते मोडले तर मोडले, मग हेला विचारले तर नाही तर नाही.
हम्म हम्म.
मग नंतर काय केले, मग दोन पोरी होत्या मोठ्या, त्याला कळते, छोटं पोरग आहे 2 सालाचं.
हम्म हम्म.
मग पोरगा झोपून होतं, पोरी उठल्या होत्या. मग तरी बी 3 वाजता उठल्यास काय म्हणलं जायलो. आता थोडीफार लोली झाली ती समजा, मारलं नाही हाणलं नाही काहीच नाही.
अच्छा. हम्म हम्म.
मी काय म्हणलो शब्द, असं जे काम करायचे असलं तर तुमची पोरगी ठेवू नका बा.
अच्छा.
मला सांगायचं काय गेलं त्याच्यामध्ये.
हा बरोबर.
हा, मी काय म्हणलो त्याला डायरेक्ट माझ्या बापाला तुझ्या, असं जे करत असलं तर घेऊन जा म्हणलो बेधडक
अच्छा.
माघारी.
हम्म हम्म.
हा, मग ते ना तसं म्हणल्याच्या नंतर मग आता झाली लोले, दोन दोन गोष्टी झाल्या, त्या मारलं नाही हाणलं नाही काही नाही.
अच्छा. हम्म हम्म.
हा, मी विचारणार काय नाही, तू काय घरची कारभार आहेस का म्हणलो, मोठी आहेतच माणसं. पण मला म्हणायचं म्हणलो खुद मी कोणाला विचाराय ना बा, आणून ठुले म्हणून.
अच्छा.
हा, मग तसं म्हणल्यास मी नंतर मग काय म्हणले, 4 दिवस घेऊन जातो म्हणले.
हम्म हम्म.
हा, मग बापाने काय म्हणला माझ्या वडिलांना, मी घेऊन चालव ना, सांगून समजून जा.
हम्म. हम्म.
हा, सांगून समजून जा.
बरोबर आहे. हम्म हम्म.
तर काय मला सासऱ्यांना आम्हाला काय कळते का, आम्ही येडे आहोत, सांगाय समजाय कळते का, असं बोलले.
अच्छा.
बोलले तर बोलले. 4 दिवसाला आणून सोडतो म्हणून नेले.
अच्छा.
4 दिवस थांबले, पोलीस स्टेशनला पिटिशन दिले, कुठं इंद्रावणीच्या.
अच्छा.
हा, तर मला मारून हाणून वाट लावले आणि लेक रोज काढून घेतले म्हणून.
आता
साहेबांना फोन लावला,
तर लेकरं तर तुमच्याकडेच आहेत ना?
ऐका ना. हा, लेक पोरगच आहे माझ्याकडे फक्त.
अच्छा.
मी सांगतो ऐका ना, पोलीस स्टेशनला 4 दिवसाच्या बाद नंतर येऊन सांगले, पोलीस स्टेशनमध्ये पिटिशन दिले इंद्रावणला की मारले आणि लेक रोज काढून घेतले म्हणून,
अच्छा. हम्म. अच्छा.
आणि दारू पिते म्हणून पण सांगले.
हम्म हम्म हम्म.
मग साहेबांना फोन केल्या गेले, मी गेलो.
अच्छा.
साहेबांना म्हणला हे पोरगं तर बेनं खायना आम्हाला दररोज भेटलेला आहे,
अच्छा.
आता फिरत राहतो ना, आणि मिशन वगैरे आता मध्ये काम करतो मी.
हम्म हम्म. अच्छा.
हा, मग दोघं चौघ जण चांगले माणसं आले मोठे मोठे.
हम्म.
हा, असं असं झाले म्हणजे बाई तुला जाणायचं होतं पोलीस स्टेशन पण कशाला गेलीस, आणि एवढी काय गोष्ट झाली तुमची मोठी.
अच्छा.
हा, असं सांगले. मग तिथं बी गेले, पोलीस स्टेशनला बी गेल्याच्या नंतर मग साहेबांना म्हणला मुलगा देऊन टाक.
हम्म हम्म.
ठीक आहे म्हणलो, देऊन टाकतो. मग मुलगा मग काय म्हणले, 2 पोरी आहेत तिकडं, असं इकडले माणसं बरेच म्हणले बरं, जाय नो राय 2 दिवसानंतर जाय तू.
नसता ह्याला नेऊन सोडायला होता, नसता 2 दिवस राहायचं, नंतर तुम्ही 2 दिवस जाऊन या.
मग कधी घेऊन यायची तुम्हाला तुमची वाईफ तिकडनं?
कुठून?
तुमची वाईफ कुठे आहे?
तिकडून का?
हा, आई वडिलाच्याकडनं.
आता तिकडं आहे, तिला लग्नाला आलं तिकडं आपलं ह्याच्याकडं
अच्छा.
वाशिमकडं.
हम्म हम्म.
हां, आता कमास कम बघा 20 दिवस झालेत. मग ते पोलीस स्टेशनला जाऊन आले त्यानंतर बी मी डबल 2-4 दिवसाला गेलो तिथं
हा.
आणायला.
हम्म.
बाजूचे आता त्याचे 4 माणसं बसले समजा, चार माणसं बसल्याच्या नंतर मी काय म्हणलो घेऊन झाला आला.
अच्छा. हम्म
हां, मग याय पाहिजे की नाही मला सांगा तुम्ही.
हम्म. मग काय झालं विषय?
मग काय म्हणली मी येणार नाही.
हम्म
हां, मग येणार नाही म्हणले नंतर आपलं काय राहिलं तिथं मला सांगा तुम्ही. एवढं न मारणाची हाणण्याची एवढं नुसती गोष्ट विचारलं तर आता हेनाच जाऊन माझ्या नावानं पिटिशन केल्यास नंतर बी देखील मी आणायला गेलो तिथं.
हम्म. अच्छा.
हां, तरी बी नंतर आता महिने मग 20 दिवस झाले समजा, फोन नाही एक तर तुम्हाला सांगतो, कॉल पण केली नाही.
अच्छा. हम्म.
मी कॉल केल्यानंतर बोलणं पण नाही मला सांगा तुम्ही.
अच्छा.
हां, मला याच्यामध्ये काय चुकी आहे म्हणजे सांगा तुम्ही.
ठीक आहे, मी पण त्यांना समजून सांगतो आणि तुम्ही कधी जाणार आहेत त्यांना आणायला तेव्हा मला कॉल करा, मी सांगतो त्यांना.
नाही नाही नाही, मी ते म्हणणार साहेब तुम्हाला सांगतो, ते एव का इथं 4 माणसात बी म्हणले आणि तुम्हाला जे जसं काय वाटलं समजा तुम्ही आता टायगर ग्रुपचे माणसं म्हणले ना, मी सांगाल तुम्हाला सगळी ती हकीकत.
हां. हम्म. अच्छा.
मी पण त्याच्यामध्येच काम करतो.
हां हां.
तुम्ही कधी पण येऊन आपल्या इथे तुम्हाला बाजूचे नंबर कोणाचे बी दे म्हणला त्याचे देतो, तुम्ही त्याला विचारून घ्या हे पोरग कसं आहे, पेते का, त्याच्या घरी कधी लुली होते आहे का, काहीचा वडील पिऊन काय म्हणते का, पेते का, तुम्ही पुरी इन्क्वायरी करा नंतरच.
अच्छा. हम्म. अच्छा. नाही पण सगळ्याच्याच घरामध्ये भांडणं असतात हे सगळ्यालाच माहित आहे ना, असं नाहीये काय.
हां हां, मला सांगा साहेब, आता हे नाही मला
आणि ते लेकरं सोन्यावानी म्हणल्यावरती तुमचे त्यांना कोण धरणार आहे नंतर?
हां मग आता हां एक महिना झालं लेकरं आहे प्रायव्हेटमध्ये शाळेमध्ये लेकरं आहेत.
हां हां.
मला सांगा तुम्ही, मी त्याच्या गावातल्या ज्या मोठ्या माणसालाही फोन करून सांगितलं अशाला असं झालंय बा म्हणून.
हां हां.
हां, तरी पण त्यांना काय म्हणते मला त्याला कसं काय सांगला. आता मला सांगा, आता आपलं जे आहे आता म्हणल्याच्या नंतर आपण काय इज्जत काढून घ्यायची का मला सांगा लेकरं बाळाचे झाल्याच्या नंतर.
बरोबर आहे ना.
हां, मग आता त्याच्यामध्ये माझं काय चूक आहे सांगा, काय मारलं नाही कधी.
अच्छा. ठीक आहे, मी त्यांना फोन करतो, त्यांना सांगतो समजून.
हां मग
तुमच्या सासूसोबत पण बोलतो, त्यांना पण समजून सांगतो.
हां,
कधी जाता मग तुम्ही आणायला त्यांना?
मला काय म्हणली सर, नाही नाही मला मी ऐका ना साहेब, मी सांगतो.
हां हां.
मला काय म्हणली जावाई नाही म्हणली डायरेक्ट त्याच्या घरी गेल्या त्याच्या गावातले बी 4 माणसं आहेत सबूतला, जावाई नाही म्हणल्याच्या नंतर मी कसं जावं तिथे मला सांगा तुम्ही.
हां हां.
जाऊ दे, रागाच्या भरामध्ये बोलले असते, घ्यायचं समजून.
नाही योगा आता मी कमस कम आता 10-15 हजाराचं कमवणारा माणूस आहो. मला बी 4 बहिणी आहेत, मी सांगतो तुम्हाला.
अच्छा. हां हां.
असं काही माणसं आमच्या इथे खाणार पिणार नाहीत. मी 4 चौकामधला बसलेलाच माणूस आहो.
अच्छा. अच्छा.
तुम्ही कधी आदिलाबाद एरियामध्ये आल्याच्या नंतर मला बोलवा, मी येतो. त्या टायगर ग्रुपचे माणसं घेऊन येतो स्वतः.
अच्छा.
हां, तुम्हाला तसं काय वाटलं तर.
हां हां. अच्छा.
हां, तुम्ही नाही असं बोलूच म्हणला तर कुठे बी येऊन मी बोलतो तुम्हाला, किती म्हणा. आता परवा तुम्हाला सांगतो, माझ्या बहिणीचं असंच तोडले जालना डिस्ट्रिक्टमध्ये गेलो तुम्ही बी.
हम्म, हम्म. अच्छा.
हां, त्यांच्या सोयरपणमधून.
हां हां.
हां, असंच ते नांदवाने दोन तीन असं रागाच्या बळामध्ये. आता मला सांगा, त्या रोजी माझी आई चक्कर येऊन घरी पडली तर बी स्वतः हिनं निघून गेली. विचार करा तुम्ही, त्याला काय माहिती. आता 2 महिने, आता 2 सालातले पोर काय माहिती, अजिबात फोन नाही ना, मी केलं तर बोललं नाही.
अच्छा. अच्छा अच्छा.
हां, आता मग मला कसं वाटेल मला सांगा तुम्ही.
चालतंय, मी त्यांना बोलतो. तुमच्या वाईफचा येईन तुम्हाला फोन, बोला. आणि काय असतं ते प्रेमानेच असतं हे भांडणात ह्याच्यामध्ये तिसरा अंत होतो.
हां, आता एवढं नाही
मी काय म्हणतो, कचेरी पोलीस स्टेशन हे करून काय संसार काय उद्ध्वस्त करायचे का?
मी पोलीस स्टेशन झालंच नाही. त्यानं पोलीस स्टेशन गेल्याबद्दल मी डबल गेलतो 4 दिवसाला आणायला.
अच्छा.
मला दादा आता विचार करा ना, तिनं जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगली बी, साहेबांना देखील म्हणला हे पोरगं तसं नाही, आम्हाला माहिती आहे म्हणलं पोराच्या बारे.
हम्म हम्म. अच्छा. ठीक आहे, मी बोलतो त्यांना.
तर बी
काही कंप्लेंट वगैरे टाकली असली तर ती पण वापस घ्यायला लावतो.
हां, अच्छा,
ठीक आहे, बोलतो तुमच्या वाईफचा तुम्हाला येईल फोन. आणि कधी जाता त्यांना आणायला मग?
हां, नाही त्यांना आणून सोडू द्या, मी ठेवून गेला रेडी.
ठीक आहे ठीक आहे.
हा
चालतं.
हा.
आपल्या बोलून त्याला मी सांगतो असं असं तुला नांदवायचं तर नांदव, काळी पोरगी आहे आणि तुझ्यामुळं काळे पोरं होते. पण पहिले तर पहिल्यांदा तुला कळलं नाही का मग काळे आणि गोरे व्हायचे म्हणून, आहे का नाही?
त्याच्या आधी कळायला पाहिजे ना त्याला.
त्याला बोलवतो मी ऑफिसला बोलवतो, तुला नांदवायचे असेल तर चल मी पण येतो सोबत तुझ्या. तिथं कोर्टामध्ये आहे ना काय ते लिखापडी पेपरवर लिहून देतो की मी असं समोरच्या समोरच्या ह्या नंतर आहे ना समोर आहे ना मी मुलीला त्रास देत नाही, असं जर लिहून देत असेल तर ठीक आहे ना, नांदवायचं नाही तर तू तिकडं ते तिकडं आहे का नाही?
अच्छा. अच्छा. हम्म. बरोबर आहे ना. आता त्याला कळायला पाहिजे ना, 3 मुलं होत तर कळायला नाही, 3 मुलं झाल्यावर असं बोलतोय म्हटलं समोरच्या लेडीजला.
कुठं राहता तुम्ही?
तर मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय, ऑल महाराष्ट्रामध्ये काम करतो रेकॉर्डिंगच्या माध्यमातून.
हो का, ओके, गुड गुड.
हम्म.
भेटूया आपण लगेच बीडमध्ये, तिकडे आपलं चक्कर आहे. आता आपला रायगडचा जिल्हाध्यक्ष आहे ना आपला, हा निलेश भाऊ चव्हाण आपला.
हा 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 हा. अच्छा. चालतंय, या मग कधी पण आल्यावर फोन करा मला.
हां ते आपला हा ते आपल्या तानाजी भाऊला पण भेटायला जाते ना, तर जाता जाता तुमची भेट घेऊन जातो.
हा पर्सनल नंबर आहे माझा. अच्छा. अच्छा.
करतो मी त्यांचं करून टाकतो, काय ते काय लिखापडी करून आपलं न्याय करायचं काम आहे ना, करून टाकतो आपण.
बरोबर. नाव काय म्हटले आपलं?
मग जाधव गोपाल आहे.
जाधव गोपाल.
हां, टायगर ग्रुप तेलंगणा.
अच्छा ठीक.
चालतंय.
नरेशभाई ते आपण जवळच आहे लय.
अच्छा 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 अच्छा.
हा बाबा गेलते ना, एक व्हिडिओ झालता त्याच्यामध्ये मी पण आहे बाबा आपल्या ऑफिसमध्ये बसून होते.
हां हां हां.
हा ते बघा.
ठीक आहे, चालतंय. घ्या त्याला ऑफिसला बोलून, काय विषय तो बघा. आणि
हा, करतो करतो, नाही करून टाका आपल्याला न्याय.
त्याच्या वाईफला पण समोर बोलून घ्या, म्हणजे दोघांच्या समोर विषय क्लिअर करा.
हो.
अच्छा अच्छा.
हा, ते मी करून घेतो, ते बघतो मी.
ओके ओके, ठीक आहे.
ठीक आहे, चालेल. जय टायगर.
हो, जय टायगर.